टॅबलेट घेतलं ज्याच्यावर मी अभ्यास करू शकतो आणि दुसरा म्हणजे इंटरनेटचा रिचार्ज मारला. तर कोणतीही गोष्ट म्हणजे तुम्हाला, म्हणजे मला जर व्हिडिओ बघायचे असतील ना, एखाद्या सिलेबसचा टॉपिक असेल तर तो मी यूट्यूबवर बघायचो. यूट्यूबवर नसेल तर टेलिग्रामवर क्लासेसच्या नोट्स, क्लासेसच्या व्हिडिओज असतात, त्या बघायचो, त्या डाउनलोड करायचो. किंवा मग पुस्तकं हवी असतील तर ती इंटरनेटवर अवेलेबल असतात, PDF download करून माझ्या टॅबमध्ये टाकायचो, प्रश्नपत्रिका टॅबमध्ये टाकायचो. म्हणजे सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आणि फ्रीमध्ये मिळतात. म्हणजे काहीच पैसे घालून तुम्हाला ते सगळे पुस्तकं जमवायची गरज नाही आणि कितीही तुम्हाला स्टडी मटेरियल हवं असलं तर सगळं मिळतं. म्हणजे आजकाल टॉपर्सचे जे टेलिग्राम चॅनल आहेत, तर त्यांनी टॉपर्सचे जे सगळे नोट्स आहेत, आतापर्यंतचे तयारी केलेले जे नोट्स आहेत, सगळे टाकलेले आहेत, सगळं काही मिळतं. मग मी तेच वापरलं, त्याच्यातूनच अभ्यासाला सुरुवात केली आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये मला 705वा रँक मला मिळाला आणि त्याच्यामध्ये मग मला इंडियन डिफेन्स अकाउंट सर्व्हिस म्हणून अलॉट झालेली होती, पण काही कारणामुळे मला ती जॉईन करता आली नाही. आणि एक असंही होतं की मला सुरुवातीपासून IASच करायचं आहे. डॉक्टरपासून जर मी डॉक्टर, मला डॉक्टर आधीपासून व्हायचं होतं आणि आवडतं सुद्धा, तर त्या करिअरपासून मी जर दुसरीकडे जातोय तर मला जिकडे जायचंय तिथेच जायचंय, अशी जिद्द होती मनामध्ये. म्हणून जोपर्यंत IAS मिळणार नाही तोपर्यंत मी प्रयत्न करत राहीन, सातत्य ठेवेन आणि IAS शिवाय थांबणारच नाही. तर त्यामुळे मी पुन्हा एकदा परीक्षेला बसलो, पण दुर्दैव असं झालं की त्या वर्षी माझी प्रिलिम पूर्व परीक्षा जी असते तीच क्लिअर झाली नाही. आणि UPSCच्या तीन स्टेज असतात, प्रिलिम्स, पूर्व परीक्षा, मेन्स आणि इंटरव्ह्यू. तर पूर्व परीक्षाच माझी क्लिअर झाली नाही तर पूर्ण वर्ष वाया जाणार होतं. मग मी विचार केला की आपण काम करूया आणि त्याच्याबरोबर अभ्यास करू. तर काम करत असताना अभ्यास केला. दुसऱ्या वर्षी सुद्धा माझं प्रिलिम्सच क्लिअर झालं नाही. आणि त्यानंतर मग खूपच खच्चीकरण झालं माझं की मी चुकीचा निर्णय तर नाही घेतला. आणि परत मला काही जणही बोलायचे की तू घ्यायला पाहिजेत होता आधी, नाही घेतलं तर मग परत मिळेल की माहिती नाही. तर मनापासून जो कॉन्फिडन्स होता तो सुद्धा कमी होत व्हायचा. पण मग सगळ्यात मोठा जो सपोर्ट होता ते माझे आई बाबा, माझे भावंड, माझं कुटुंब. त्यांनी कधीच माझ्यावर अविश्वास दाखवला नाही. ते बोलले की तुला जेवढी मदत लागेल तेवढी मदत घे आणि तुझ्या पाठीशी आम्ही नेहमी आहोत. तुला कधीच आम्ही सांगणार नाही की तू आधी घ्यायला पाहिजे होतं, चुकीचं केलंस, असं काहीच सांगणार नाही. तर हा विश्वास घेऊन मग मी पूर्ण वर्ष सुट्टी घेऊन तयारी करायचा निर्णय घेतला. आणि तयारी करत असताना समारंभ आहे, फेलिसिटेशन प्रोग्राम आहे, त्यामध्ये आपण सहभागी होऊन माझ्या आनंदात सामील झाले, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि ही जी सामाजिक बांधिलकी आहे, जो सपोर्ट आहे, तो कायम राहावा अशीच मी निसर्गचरणी प्रार्थना करेन. आणि माझ्या आयुष्याविषयी किंवा माझा आतापर्यंतचा जो आणि तुम्ही क्वालिफाय होऊन जाता, तर भरपूर अभ्यास करणं म्हणजे हार्ड वर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क कसं करायचं, तर ते सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तर त्यासाठी आपले आदिवासी युवा ग्रुप आहे, तर त्यांनी सहकार्य करावं आणि मी सुद्धा सभासद आहेच, तर तो कार्यक्रम नक्कीच करता येईल. आणि आजचा जो समारंभ युवा आदिवासी समाजाने जो संघाने जो ठेवलेला आहे, त्यासाठी मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि हे जे दोन शब्द मी सांगितले ते सांगून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जोहार.